शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार की बा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या 43व्या पुण्यतिथीनिमित्त रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी इंटरसिस्टीम सेमिनारचं आयोजन करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रातील आयुर्वेद, होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी या शास्त्रात प्रभावीपणे काम करत असलेल्या व्यक्तींना पाचारण करून वैद्यकीय शास्त्रातील त्रुटी व गैरसमज दूर व्हावेत या दृष्टीने कैलासवासी काकासाहेब म्हस्के memorial medical foundation, Kakasaheb Mhaske homeopathic medical college व पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून गेली 30 वर्ष अव्याहतपणे कार्य करीत असल्याची माहिती संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी दिली. यंदा वैद्य डॉक्टर राजा ठाकूर हे आयुर्वेदशास्त्र पंडित तर ॲलोपॅथी तज्ज्ञ तथा पनवेलच्या लाईफलाईन हॉस्पिटलचे डॉक्टर अजिंक्य पाटील आणि होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र श्रीमाळी हे मुतखडा आजार आणि उपचार या विषयावर प्रबोधन करणार आहेत. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के, विश्वस्त डॉक्टर दीप्ती ठाकरे, डॉक्टर अभितेश भस, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर ठाकरे, काकासाहेब म्हस्के होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर अनुराधा पाटणकर, उपप्राचार्य डॉक्टर पूनम गायकवाड यांनी केलं आहे.
अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी आरोग्य शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणारे माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांच्या 43व्या पुण्यतिथीनिमित्त रविवारी दिनांक 14 जानेवारी ह्या रोजी आपण इंटरसिस्टीम सेमिनारचे आयोजित करण्यात आले आहे. आणि यावर्षी इंटरसिस्टीम सेमिनारचा जो विषय आहे तो आहे रिनल स्टोन, ज्याला आपण मराठीमध्ये मुतखडा असं म्हणतो. आणि ह्यामध्ये दरवर्षी जो इंटरसिस्टीम सेमिनारचा कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमाचं प्रयोजन असं आहे की तिन्ही पॅथी म्हणजे ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद, त्या तिन्ही पॅथींचा जो एखादा विषय घेऊन आपण चर्चासत्र आयोजित करत असतो तर त्या तिन्ही पॅथींचा काय व्ह्यू आहे आणि यावर्षी त्याच्यामुळे आपण रिनल स्टोनचा विषय त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार आहोत. आणि यामध्ये होमिओपॅथी तज्ज्ञ म्हणून आपण डॉक्टर श्रीमाळी सरांना यांना बोलवलेलं आहे, इन्व्हाइट केलेलं आहे, जे श्रीरामपूरमधले एक प्रस्थापित असे होमिओपॅथिक तज्ज्ञ आहेत. 2 नंबर आपण राजा ठाकूर, जे आपल्या अहमदनगर शहराचेच आयुर्वेद तज्ज्ञ आहे, ज्यांचं रिनल स्टोनवर म्हणजे मुतखड्यावर चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आणि तिसरे डॉक्टर अजिंक्य पाटील म्हणून आहे, जे आपल्या पनवेल येथे जे लाईफलाईन हॉस्पिटल आहे त्याचे डायरेक्टर आहे आणि त्यांचं ह्या रिनल स्टोनवर अतिशय सुंदर पद्धतीने काम चालू आहे. ते त्यांनी युरोलॉजीमध्ये डिग्री घेतलेली आहे. आणि यामध्ये तिन्ही पॅथीचं एखाद्या आजाराविषयी जेव्हा नॉलेज मिळतं त्यावेळेला त्या दोन्ही एक पॅथी जी त्याचा मार्गदर्शन घेणार आहे ती आणि उरलेल्या दोन देणाऱ्या पॅथी यांच्यामुळे एक त्या तिघांचं नॉलेज एकत्र होऊन ह्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला रुग्णांवर होणार आहे. कारण काही वेळेला काही औषधांचे हे साईड इफेक्ट वगैरे होत असतात, त्यामुळे मग समजा नाही ॲलोपॅथीचं नाही सहन झालं तर आयुर्वेदाचा तो घेऊ शकतो, कारण त्याच्यामध्येही त्याच्यासाठी बेनिफिट अशा गोष्टी केलेल्या आहेत त्याच्या ट्रीटमेंटच्या दृष्टीने आणि त्याच्यामुळे ह्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा होणार आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.